राम राम.
राम राम डेप्युटी. काय म्हणलं, लय थकल्यावर दिसताय, कुठे गेले ते?
अरे काय जरा थोडं अंगात ते दुखत होतं म्हणून आपलं गेलतो दवाखान्यात. डॉक्टरने शुगर बी चेक केली, थोडी शुगर वाढलेली दिसली राव.
हा
एकशे साठ शुगर झाली माझी.
होय.
डॉक्टर म्हणले काय गरज नाही, H B one C B काय हे केलं तीन महिन्याची, H B one C B पाच पॉईंट सात आलाय.
हा
डॉक्टर म्हणले ग पथ्य पाळा फक्त, काय बाकी गोळ्याची वगैरे गरज नाही. आयला पण एक एक कसं काय शुगर वाढायला लागली काय कळणार.
डेप्युटी, अहो आता झालं चाळीशी पार झाली आपली, आता थोडी काळजी घ्यायला पाहिजे.
हां
तुम्ही व्यायाम करीत नाही तर, आणि खायला तर असं चिकन चोपडं लागत तुम्हाला आठवड्यात तर दोन चार वेळेस नॉनव्हेज खाताच तुम्ही.
तेच घोळ झाला. अहो नॉनव्हेज खाते हे बाई, आमची बायको भेटली सुगरण, ही काही ना काही काही ना काही करीत राहते, ती युट्यूबवर बघती, हे करीन ते करीन आणि ते मला खावं लागत.
हम्म जसं तुम्हाला आवडतच नाही आहे की नाही, तुम्हाला मस्त खायची सवय.
आवडायला आवडत पण बायकांनी प्रेमाने केलेलं खावं लागत दादा, आणि ते प्रेमाने प्रेमाचं आणि ते खाण्यामुळे एकत्र आता शुगर व्हायला लागली.
हम्म चालली प्रॉपर्टी वाढत मग हे काय.
हा ना, तरी कमी केली भाऊ.
अहो तुम्हाला सांगतो आता शुगर, मग बीपी, मग पुढे अटॅकचे प्रॉब्लेम, थोडी काळजी घ्या जरा तुम्ही.
हा ए शुभ बोल ना जरशी, अटॅक पर्यंत काय पावतला मारितो का काय?
अहो हाय ते,
सदा भाऊ तुला सुपारी देतो काय रे? मरणावर कायम टाकलेला असतो.
अहो जे आहे ते खरं सांगतो तुम्हाला मी, हे आजार एक एक वाढत चलतो.
मग शुगरचं सांगितलं तू अटॅक पर्यंत पोहोचला.
शुगरचं पुढचं तेच परिणाम आहेत ना त्याच्या आता पुढे, त्याच्यामुळे आत्ताच कंट्रोलमध्ये आणा सगळ्या गोष्टी. जरा थोडंसं कोलेस्ट्रॉल कमी करा, खायचं कमी करा जरा थोडंसं. हां
श्याम्या तुला खरं सांगू का, मला त्या मटणाशिवाय होतच नाही.
मग हे घेऊच
लई का नाही का दोन का व्हायना खळी लागत दोन चार दिवसाला मिळून, आणि त्याच्यामुळंच घोळ.
नाही नाही हेच घोळ होतो ना सगळा मग.
बायकोला मी मस्त आदल्या दिवशी म्हणतो खायचंच नाही आता दहा पंधरा दिवस, आणि बुधवार आणि रविवार आला का बायकोला म्हणतो आणू का त्यांच्या, मी म्हणतो त्यांना म्हणतो तुमच्या पुरतं आणतो, आणि काय त्यांच्या पुरतं येताना मा पावशेर घेऊन येतो. ते मटणाचं दुकान बघितलं का आपण मग बुलट वळती, आणि ते मटणावाला बी काय सलाम आलेकुम सलाम आलेकुम, काय त्याच्या आईला सगळा राडा.
हम्म हम्म बरोबर आहे तुमचं. देशी दारूवाल्यावर झालं बुवा ते कसं एखाद्या प्याताडाला देशी दारू तू पाठी दिसली का भासक्यान घुसतो आतमध्ये, असं झालं तुमचं आता.
हा व्यसनच लागलंय राव, हे काय कमी व्हायला पाहिजे.
तुम्ही एक काम करा, सकाळ सकाळी ना कारल्याचा ज्यूस करून प्या, कारल्याने शुगर कमी होती.
काय काय कारल्या ज्यूस पितो इथं आताडे बाहेर येते, मला कडू जमत नाही अजिबात. आणि तू कारल्यास दुसरा काहीतरी उपाय सांग, नॅचरल साखर अशी माझी शाबूत राहील अशी.
हो मग जांभळ खाणं, आता जांभळाचा सीझन चालू आहे ना, अहो जांभळ जांभळ खाल्लं ना त्याने शुगर लगेच कंट्रोलमध्ये येते.
आणतो कुठून जांभळ, आता मळ्यात आहे ते पण रोज कुठं जांभळ आणायला जातो.
आहे का माया मायात झाडे ना, अहो लय गोड जांभळ आहे.
मग असा म्हणायचं नाही कधी मी तर साखर वाढ्यात उलशे का आणावात, येऊन घेऊन येत जा ना,
आता खाली पडलेले कसे आणता तुम्हाला सांगा बरं.
मग आण ना वरून काढून.
आता मला चढता येतोय वर झाडावर कुठं काय
जाऊ दे तो या मळ्यात जायला आणि त्याला दोन किलोमीटर मला वेळ नाही. मी आपला रा माझ्या बाजारात गेलो ना जांभळं घेऊन येतो, काय जाते चार पाचशे रुपये माझ्या जांभळाला जाते.
म्हणजे बाजारातून विकत आणताना पण असं नाही म्हणायचे आपल्या मित्राच्या खिशात चार पैसे जावा, कोणाला तरी तोडायला सांग घेऊन ये.
श्याम्या लई चाप्टर आहे रे तू, जांभळं तर मला द्यायचे पण माझ्याकडून पैसे घ्यायचे. अरे खाली सडा होत असन तो.
पैसे मला नाही हो, कोणाला चढायला त्याला पैसे द्यावे लागतील की नाही, कोणाचं बळत चढून सांगा बरं आपल्याकडे.
मग ते बी आहे म्हणायला.
मग
लेकरं बी गावातले जवळ जवळ गांब जांभळं खात चालले, ते कदमाचं पोरगं एक आहे, ते जवळ जांभळं खात चालत पण कधी जांभळं देत नाही.
तो हार्या तो हार्या तर तुम्हाला सांगतो माझ्या पार होळीत आहे झाड सगळं.
अरे हा हा पोरं सांगायसारखे. अशोकराव भोंगळचे तिथं बी एक जांभळ आहे बरं का, पण अशोकराव नाही द्यायचे आपल्याला.
हा नाही नाही ते नाही द्यायचं.
हा मी काय म्हणतोय, तू जाल्याला सांगतो का?
झाल्याला म्हणतो ना राव, झाल्या होईन तयार.
काय? हा
हा त्याला म्हणलं शिपाशी देतो म्हणलं ते लगेच जाईन, मी जातो सोबत त्याच्या संग.
आयला दोनशे रुपये जांभळा करता शे पाचशे रुपये घालायला लावता का मला?
आता तुम्हाला सांगा तो हे पा तो झाडावर चढायसाठी पैसे नाही घ्यायचा, पण तो म्हणतो नाईट मारल्याशिवाय मी चढायचं नाही, मासं होईन त्याला संध्याकाळी सोय लागन.
मग पण एक एक काम करते, राय जांभळ आहे तुला चार पाच देतो मी चार पाचशे रुपये, पण दोन तीन किलो जांभळं पाहिजे मला, निदान महिनाभर तरी गेले पाहिजे.
चार किलो जांभळा आणतो मी, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
हा तेवढे एक.
हा मी लगेच जातो तयार करतो.
हम्म
चल येऊ का?
हा ये.
काय ॲडव्हान्स वगैरे?
अरे देतो ना आल्यावर.
बरं बरं बरं.
हॅलो हा आलो आलो. केला ना शिरा तो? अरे तो शिरेमुळे शुगर वाढायला लागली.
अरे श्याम्या, ते डेपुटी पैसे देते का एवढं वर चढायचं कुचक झाडे?
अरे जांभळा धडकूच असतं, तू टेन्शन नको घेऊ. पाचशे रुपये ठरवून घेतले, पाचशे रुपये. आणि किती द्यायचे? एखादं किलो जांभळ त्यांना म्हणतो हो लय लय भारी जांभळ आहे, तुमच्या शुगरला किती पैसे लागतील दवाखान्यात. मग पाचशे रुपये आपण घ्यायचे, मजा करू संध्याकाळी.
चालतंय भाऊ. तो पटीला मानल्यावर मला काय करायची, माय काढून द्यायचं काम आहे.
हा चल हळू चढ रे.
चढतोय बाबा,
हा
बरोबर मला सापडून आणतो वर चढायला.
अरे मला चढता येत नाही म्हणून तुला, आपण कुठं फुकट चढतोय, याडा आहे का तू?
ते बी खरंय.
रात्रीची सोय झाली आपली. चालू चांगले मोठे मोठे पाहून काढ बर का.
हा हा, तू काळजीत नको करू.
आणखी अरे जरा हळू. ए काय झालं?
लय हात हात लय दुखतोय.
अरे झालं काय पण त्याला?
बघ ना.
अरे त्याला सुज आली त्याला तर. झटक ना, झटक त्याला थोडं चोळव ना त्याला.
गपना लय दुखतोय आयो.
ए अरे काय नाही होत त्याला, जाऊ दे, चोड तुला थोडा वेळ चल. हा डेपुटी.
आणले का?
हा मग अयो बस रे.
आईला एवढं मात्र खरंय, तुम्हाला काम सांगितलं लयच आणले रे.
मग आता तुम्ही म्हणले दोन तीन किलो सगळे वर्ष शेंड्यावर जाऊन आणलेत मोठे मोठे पाहून पहा ना तुम्ही.
हा का? मस्त राव गोड
आता कवर जांभळं खाता द्या ना मग
झाले काढले का? झालं भारी आणले रे. घ्या तुम्हाला.
पैसे द्या. नको नको तुम्ही खा, पैसे द्या ना.
अरे हा मेन काम राहिलं पैशाचं, नंतर खातो भाऊ साखर नंतर.
मग
अरे तुम्ही माय पैसे नाही दिले साखर वाढायची.
नाही हो द्या ना वरचीच.
वरचे काय दोनशे रुपये झाले तुम्हाला.
आता डेपुटी पाचशे ठरलं होतं राव आपलं.
अरे आता मित्रा कोण पाचशे घ्यायचे का?
मायाकडून नाही हो, मला काय करायचे, त्यालाच द्यायची आहेत.
अरे तुम्ही राव खरंच लयच यावर आहे की तुम्ही एखाद्या बाहेरला माया कोणाच्या बाहेर मटणं चटणं किती का खाता? हा
हा झालं धर बाबा तू.
खरे येत. जा आता, जा घरी जेवा, जा पळा, सकाळपासून गेले असते, जा.
हा ठीक. हा हा चल ना आता कवर बसू तिथे. हा चल. येऊ का डेपुटी?
या जा आता, दहा पैसे घेतले तर पळा. काय येड.
एखाद दोन मिनिट.
पारे तुला आणि इकडे बसायला.
घरात नाही यायचं.
अरे कशाला वाट वाट करते राव तू बी.
काय या माणसाचं असतं काय माहिती. आंबासा
पाणी आण प्यायला मला.
नुसती किर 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 नुसती माणसाची सुरूच होती. तोंड तर बघितलं का, नुसतं मोग्यागत झाले. काय झाले काय माहिती, विचारते जात.
नको तन तन करू.
ह्या हाताला काय झाले? हा
काय नाही, थोडं लय दुखायला लागलं, लय शिरबीर आखाडली का काय कळना मला.
कस काय? हा कुठे तर पिऊन पडला आजचा, त्यामुळेच हे कुटाणा झालेला आहे.
काय माहित.
सुट्टीच्या दिवशी घरात नाही बसू वाटत बायकोपाशी, नुसतं बोंबलत हिंडायचं गावभर.
तुला दरवेळेस प्यायचंच आठवतं का रे पारे? आज प्यायलेलं का? वास येतोय का? घ्या.
हा नाही पिले मग कुठं उद्योग करून आले हे?
कुठं नाही असंच झालंय ते. बघ बरं.
बघू.
हा हा
अरे देवा, अहो हे तर मरणाचं सुजाय लागलाय हात.
हा हा लय दुखतोय.
कुठे गेल तर ते तर सांगा आधी.
काय नाही, गेलतो तिकडे जांभळ जांभळीच्या झाडाखाली जांभळ काढायला.
कोणासाठी जांभळ काढली? कुठे जांभळ बघू, आणली का? देखी
नाही खाल्ले तिकडेच.
कुठं खाल्ली?
तिकडं
अहो जांभळीच्या झाडावर कशाला पण चढाय गेलता तुम्ही? तुम्हाला कोणी सांगितलं जांभळी झाडावर चढाय?
कोणी काढ सांगितलं म्हणजे ते श्याम याने सांगितलं होतं जांभळं काढ म्हणून.
काय कशासाठी?
हा कायसाठी
अहो मग त्यांना म्हणायचं ना तुम्ही चढा, तुम्हाला का चढायला सांगितलं त्यांनी? बरं जांभळ्याच्या झाडावर चढला ती चढला, जांभळं बी काढली, मुठभर बायकोसाठी ना आणू वाटली. हा आला ते आला ना, अजून हात मोडून आलाय. जायचं ना तिथंच मग दवाखान्यात घेऊन.
कुणी
श्याम भाऊजी ना कोणी आला घरी रड खरत.
त्यांना नाही
आता त्या खर्च कोण करणार?
राहू दे तसंच.
काय राहू दी? अहो मोडला तर कामाधंद्याचं वांदा होईल ना. कुठनं भाकर तुकडा खायचा तुम्ही नाही कामाला गेला तर? ते काय नाही, चला माया बरोबर, मी बरोबर त्या श्याम भाऊजीच्या आज जिरवते. म्हणजे जांभळं काढून घ्या त्यात. आणि हे ना उठा लवकर उठा आणि श्याम भाऊजीच्या घरी चला.
मीठ आणायला पाहिजे होतं थोडस, आणखीन भर लागले असते.
अगं बाया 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 बाया, बघितलं का कुणासाठी जांभळं तोडून आणल्यात? तरीच म्हणलं एवढं जांभळं जांभळं कशी काय करायला लागला. हा अहो चार आमच्या घरी बी द्यायची माझ्यासाठी. राहू द्या आता ते खावा तुम्हीच.
ए बाई, एवढी काय बडबड करते? शामरावने आणले ते जस काय तुझ्या नवऱ्याने आणले, अशी एवढी बडबड चालली.
हम्म
माझ्याच नवऱ्याने आणल्यात. झाडावर मा नवरा चढला होता आणि पडलाय बघा, हाताला सुजलाय मरणाचं.
सुचलाय.
सुजलाय मग.
मग
कस काय पडले हो?
याने चढिलं होतं मला झाडावर आणि तू खुशाल सांगितलं नाही मला सुगंधाला आणायचे म्हणून, जांभळ खिशात आणले होते काय?
अरे
हाय का हाय का लाज हाय का थोडी तरी? लागलंय त्याचं बघू नका, सुगंधाला पाहिजे का कुणाला पाहिजे ते बघत बसा. ती खर्च करा आता, त्यांचा हात मोडलाय आता, ती पैसे द्या, दवाखान्याला न्यायचंय.
कशाचा? ए बाई, मी कशाला खर्च करू? दहा रुपये जांभळा त्यांना काय मी हजार रुपये खर्च करू काय? नाही घरी.
खायला गोड वाटले बघ.
गुटू गुटू हिचा खात बसला की.
मी सांगितलं होतं का तुझ्या नवऱ्याला झाडावर चढ माझ्यासाठी म्हणून? ओ
अ
हा
शामराव, तुम्ही बोला का खाऊ राहिले? घ्या इकडे ते जांभळं, तुमच्या जांभळ्यावरून चाललं ते.
नाही पण काय झालं काय?
झालं काय म्हणजे माझ्या नवऱ्याचा हात मोडलाय, हा मरणाचा सुजलाय, पाणी सुद्धा प्यायला येणार ह्या हाताने पाणी प्यायला लागल्यात. आणि उद्या काम धंदा बंद झाले आम्ही खायचं काय का भीक मागू आता? हा तुमच्या चार जांभळांसाठी माझ्या नवऱ्याला वर चढवलं, हात मोडला की आता.
अहो पण मी थोडीच म्हणलं हात मोडून घे म्हणून, तो पडला झाडावरून.
आणि मी काय म्हटले नव्हते बाई झाडावर चढ म्हणून, मी फक्त यांना म्हटलं जांभळं खा वाटत ते डायरेक्ट घेऊन आले.
हे असं कसं?
मग एवढी हौस होती तर चढायचं होतं स्वतः जांभळाच्या झाडावर.
ही म्हणली होती ना जांभळा आवडते आणा म्हणून,
अहो पण मी असं म्हटलं होतं का त्यांना चढवा झाडावर, त्यांना हसवा, खाली पाडा, त्यांचे हातपाय मोडा.
हा ह्याला तर निसता ना
मग मी पण नाही म्हणलो.
अम्मा गडीच पाहिजे म्हणजे.
कामाला गडीच पाहिजे.
ए बाई, तुझ्या नवऱ्याला मी आमंत्रण दिलं काय माझ्यासाठी झाडावर चढ म्हणून?
हा मग
माहिती होतं का तुम्हाला मला जांभळा लागताय?
आमंत्रण नव्हतं दिलं पण वरांगणी करून पैसे द्या आता आम्हाला.
तिकडे निघा तिकडं.
तो किती गोडीत बोलतय, जसं काय की एखादा सोयरीक करायला आले, दणकावून मागा पैसे दे म्हणून. हा तू बोल
तू बोल ना मी
ए, पैसे दिले ना तुला
ना.
कधी?
जांभळ पाडायचे पैसे नाही दिले का तुला?
ऐ जा
किती दिले? नाही ना किती दिले? दिले किती?
बघ बघ खिशात.
बघा मग
ही पाचशे. हा पाचशेत काय व्हायचंय? हात मोडलाय आता पंधरा दिवस काम करा यायचं नाही, गळ्यात कोण त्याला प्लास्टर बिस्टर करणार,
हा
ए बाई, हे का गाडी बिडी ठोकलं काय त्याला पाच पन्नास हजार रुपये द्यायला?
करायचा
नाही भेटत पैसे, जाय
नाही भेटत. मला ते माहिती नाही शामराव, पैसे द्या मानावर तुम्ही नेलं होतं, मला पैसे पाहिजेत. ह्या पाचशे रुपयात काय होत नाही, द्या पैसे पटकन.
हा श्याम्याने नेलत, श्याम्या दी पैसे आम्हाला, बाकी माहित नाही.
हे पैसे मी नाही दिले, डेपुटीने दिले पैसे.
मग कोण दिलेत? डेप्युटी ना.
हा त्यांची शुगर वाढली होती ना म्हणून ते म्हणले जांभळा आणा. मग आम्ही जांभळा आणायला दोघं गेलो, तो झाडावर चढला आणि तो पडला. डेपुटीने पाचशे रुपये दिले.
चला उठा आता, डेप्युटी कडेच बघते.
हा
चला
नाही नाही नाही, याला बी घे श्याम्याला, मला माहित नाही बाकीच.
चला. उद्या तुम्ही पलटी मारल्यावर त्यांनी पलटी मारल्यावर मी काय करायचं?
हा मग घे याला वाढ.
माझ्या नवऱ्याचा हात मोडून.
जा
नाही नाही नाही
तू बी चल ना,
मी कशाला?
नाही नाही तुम्ही बी चला. का खाताना गुटू गुटू वाटलं भांडायला नकोय.
अयो निघा तिकडं, मला नाही यायचं, जा तुम्ही.
चला.
मी काय आमंत्रण दिलं काय तुम्हाला?
हा
हिला घे, हिला घे, हिने बी खाल्ली जांभळं.
ओ शामराव निघा हो, निघा का तुम्ही?
हा ते आहेत की नुसतं आयत खायला लोकांनी आणून दिलेलं.
जाते का तुम्ही? तू निघ बाई.
हा निघ बाई,
हा त्या नवऱ्याला काय म्हणजे घर हो जा ना तुम्ही.
तुम्ही येत आहे का नाही? चला बसा इथं बसा.
डेपुटी, ओ डेपुटी, ओ डेपुटी या ना बाहेर, चला ना.
काय रे
डेपुटी चला माझ्या नवऱ्याला घेऊन दवाखान्यात चला.
काय झालं? नवऱ्याला घेऊन दवाखान्यात चला.
हा
माझा काय संबंध दवाखान्यात? काय झालं त्याला?
काय संबंध म्हणजे त्यांचा हात मोडलाय.
अरे मग हात मोरडा, मग काय मी त्याला दवाखान्यात नेऊ काय? तुम्ही तिकडे जा दवाखान्यात घेऊन.
अ तुमच्या जांभळामुळे माझ्या नवऱ्याचा हात मोडलाय. तुमची शुगर वाढत होती म्हणून जांभळा आणायला लावलं माझ्या नवऱ्याला. हा, आणि आता हात मोडलाय तर लगेच पलटी मारता का?
अहो जांभळं देऊन मला तसाच गेला आणि मी त्याला कवा जांभळं सांगितले, हे शामरावला जांभळं सांगितले होते. ए मी कवा सांगितलं त्याला जांभळं?
अहो पण ते जांभळ ते पळडा झाडून तेव्हाच मोरडा होता हात त्याचा, तो गपच बसला नव्हता काही हात.
अरे तुम्ही मायापासून मला जांभळं देऊन आता इथून चांगले गेले. तुम्हाला गांधी एक पापड फापड दिली पाचशेची मी या.
हा पाचशे पैसे दिले मी
ही पाचशे का?
हा
ह्या पाचशेत येतंय का आता? माझ्या नवऱ्याला मरणाचं लागले, त्याचं कोण निस्तरणार? हा, तुमच्या जांभळाच्या तुम्ही तर गप्पाच बसा.
प्लास्टर करावं लागेल.
तुम्हाला सांगितलं होतं तर माझ्या नवऱ्याला कशाला सांगितलं आणि आता उ- पलटी मारताय व्हय? मला काय माहिती नाही ते, मला पैसे द्या तुम्ही माझ्या नवऱ्याच्या इलाजाला.
ए दळभाद्री आहे. अरे तुम्ही मागाशी माझ्याकडून नीट गेले ना राव जांभळं देऊन मला हसत हसत, आणि आता ह्यो हात मोडलेला आता कसा घेऊन आला माझ्याकडे तू?
अहो हात तो धरूनच बसलेला होता इथं, बोलला कुठे तो काही मोरडाच होता, पण आम्हाला वाटलं काही नाही उलसं का असेल, ते घरी गेला तर ते उचलाच हात त्याचा. पहा ना तुम्ही.
हात उचला ना त्यो मोका झालता, मग तुम्हाला सांगायचं ना. मला तर फार जांभळं बिबळं खाऊन इथून पाचशे रुपये घेऊन गेले आणि आता का हात मोडून माझ्याकडे घेऊन आले का? हे बघा रुपाताई, हे बघा रुपाताई, मी त्याला सांगितलेच नव्हते जांभळं, ह्याला सांगितले होते जांभळं.
त्यांना तांब्या सुद्धा उचला याय नाही.
याचा माझा व्यवहार झाला, याचा माझा काही संबंध नाही.
हम्म. अहो सांगायचं तर चांगलं तरी माणसाला सांगायचं, ही पनवतीच आहे असला.
अय रुपये असा टोला आणि ना तुला
हा हा, हा, मलाच खाना ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझंच खरं. एवढं फाताला लागलंय तरी बायकोला हाणायचं जोर आहे. बस ग बसा शांत जरा.
तुला सांगतोय हे दोन्ही तोफा आहेत ना माझ्या इथून घेऊन जा, नाही तर मी आहे ना माई तो बोलिंग घरातली आणि तुमच्यावर घाली ना, ते आता पलीकडे बसलेली नाही तर.
हो
कुणाला बी आणा, घाबरत नाही मी. ही ही रुपा कुणालाच घाबरत नाही.
हा
माझ्या नवऱ्यावर आलंय सगळं. हा, माझ्या नवऱ्याचं कटकन जीव गेला असता तिथं तर हा कुणी काय करायचं होतं? बरं झालं हात मोडलाय तेवढं. ती मला काय माहिती नाही. त्या हाताचे पैसे भरून द्यायचे, ते प्लॅस्टर बिस्टर सगळं करून द्यायचं. चला दवाखान्यात, मला काही सांगायचं नाही, ते तुमची तुम्ही बघा.
ओ रुपाताई, मी तुम्हाला हात जोडतो बिटावा, मी त्याला सांगितलंच नाही. कमून माहेर तुम्ही का होताय दरबारला माहेर कमून लांजे हे करताय राव तुम्ही?
मग मी मग तुम्ही सांगितलं नाही मग मी
अरे दादा तू म्हणला मी जांभळा आणतो आणि जाल्याला पैसे देतो म्हणून, मी म्हणलो का तुला जाल्याच नाव तरी घेतलंय का म्या?
बरं तुम्ही पैसे दिले मला बरोबर आहे की नाही?
हा.
मी कोणाला दिले पैसे? तुमच्या समोर मी घेतला रुपया.
आ अरे तू कोणला दे त्या जांभळी खाली पोर, मला नको सांगू दे, त्याला उचली तू घेऊन जा, मा बी नको वाढू.
हे तर आपल्यावर तापायला लागल्यात. तुम्ही आमच्यावर तापू नका. किती जरी नाटकं केली ना तरी माझ्या नवऱ्याची सोय लावायची. मला काय सांगू नका तुम्ही, ती नाटकं मग बंद करा.
रुपया नाही पा, मा काही दोष नाही. जांभळे म्या फुकट दिलेत, मी जांभळाचा रुपया घेतलेला नाही.
हा.
याला फक्त काढ्यासाठी नेलं होतं, जेवढे दिले यांच्याकडून तेवढे त्याच्या हाता हवाले केलेत. महा काही संबंध नाही, जांभळ यांना लागत होते यांना आणून दिले.
हा, ती करूच.
हे बघ हे पाचशे रुपये घे आणि त्याला दवाखान्यात ने आणि त्याचा हात नीट कर, धर जा.
माझ्याकडे नका देऊ पैसे, मा काही संबंध आहे पैशाचा.
पाचशेत काहीच होत नाही.
हा हा.
माझ्या नवऱ्याचा हात मोडलाय, पंधरा वीस दिवस माझ्या नवरा कामाला जात नाही. कुठनं आम्ही खायचं प्यायचं हा, आणि कुठं कामाला जाणार आहेत? पंधरा दिवसाची रोजानगिरी, महिन्याभराचं राशन आणि माझ्या नवऱ्याचा सगळा दवाखाना करून द्यायचा तर ठीक, नाही तर मी हित हित हालत नसते. कुणाला आणायचं त्याला आणा, आमदार आणा, खासदार आणा, ना आख गाव आणा.
अर्धा किलो काजू बिसा.
तुला कोणी तुला कोणी तुला कोणी सांगितलं होतं जांभळाचा विषय काढायला?
हा
लय जांभळा आहे, शुगर कमी होती, आता माही साखर खऱ्या अर्थाने वाढली.
नालायका तुला आकलीचा पत्त्या पाहिजे.
बीपी वाढू नका तुमचा.
हा? काय बीपी नका वाढू, मारायला लागले तुम्ही मा- माणसाला मला.
हा हा कसं चालल्यात नाटक, मी तुला हाणतो तू रडल्यासारखं कर, ते करू नका. तुम्ही किती जरी नाटक केली ना पैसे द्यायचे, मानावर सगळा खर्च करायचा आणि राशन पाण्याचा सगळ्याचा.
रुपाताई तुम्ही घरी जा, याचा मी हात नीट करून आणतो. जा तुम्ही घरी, तुम्ही जा घरी, जा घरी, जा जा तुम्ही जा ना घरी.
हा तुम्ही आम्ही जातो दवाखान्यात घेऊन.
काय गॅरंटी की तुम्ही हात क- नीट करता?
अरे सांग ना भाऊ, घरी जायला लाव.
गॅरंटी नाही.
काय गॅरंटी नाही, काय गॅरंटी नाही.
हा ठीक आहे. ओ डेपुटी, तुम्ही मानावर कसं काय हाणता माझ्या समोर?
हाताची म्हणलंय.
हा एक तर हात मोडलाय वरनं कचाकच हाणताय बाई. हा मग मा- मग मी गेलो मानावर कुत्र्याने हाणलो, काय गॅरंटी?
बरं बरं चला चला जालू भाऊ, चला चला भाऊ, चला नाही, चला चला हा चला चला जालू भाऊ, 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 चला.
दुखतंय नीट नीट. हा
रुपा, ए रुपा,
तर कोण आलं बाय? का हो?
न- नेलं का जालू भाऊजींना दवाखान्यामध्ये?
हा आताच डेपुटीने नेले.
डेप्युटी नेलं त्यांनी का बरं घेऊन दवाखान्यात नेलं?
मग तुमच्याकडनं डायरेक्ट मी डेपुटीच्या घरी गेली आणि डेपुटीला डायरेक्ट म्हणलं तुमच्या जांभळाच्या पायात माझा नवरा पडलाय आणि हात मोडलाय, निस्तरून द्या म्हणून.
हा. अगं रुपये, तुला माहिती नाही डेप्युटी किती भला माणूस आहे. ते असे काही उद्योग घालतील का? ते सांगतील का झाडावर चढ, खाली आपट, हातपाय मोडून घे. आणि तू त्यांना दवाखान्यात न्यायला लावून त्यांचीच जाऊन भांडली, शोभतं का तुला हे?
अहो सुगंधाताई, मस्त मला पस्तावा होतोय आता.
पस्तावा झालाच पाहिजे. वरतून तू पाचशे रुपये बी घेऊन येईल तुझा नवरा त्यांच्याकडून.
अहो घेतलं की मला मान्य आहे की, पण मी काय सांगते ती तर ऐका.
काय?
मला मान्य आहे, मी त्यांना लय बोलली, त्यांना दवाखान्यात घेऊन जायला लावली, पण काय करू मी तरी? रू माझ्याकडे एक रुपया नाही अहो घरामध्ये. हा त्या माणसाचा हात मोडलाय, आता पंधरा दिवस काम करणार नाही, घरामध्ये कुठनं अन्न पाणी आणायचं? आता पंधरा दिवस सगळं मला भागवावं लागणार आहे. मग तुम्ही सांगा मी कुठनं न्यायचं होतं दवाखान्यामध्ये? हा मला मस्त वाटतंय की नाही भांडावं, नाही त्यांना काय बोलावं, पण काय करता मग? आणि त्यांच्याकडे हाय पैसा. हा आणि तसं बी ना माझ्या नवऱ्यावरती डेपुटीचा लय जीव आहे, त्यांनी बरोबर नेलं दवाखान्यात. आता हानत्यान मारत्यान जरा बोलत्यान, पण ते हात तर नीट करून द्या त्यांना. आणि हो का मी काय बोलले त्यांना भांडले म्हणजे माझ्या मनात त्यांच्याबद्दल काय नाही, मला लय आदर आहे. आणि मी काय त्यांचे पैसे नाही बुडवणार. माझं एवढं सगळं नील होऊ द्या, माझ्या नवरा कामाला जाऊ द्या, मी स्वतः कामाला जाऊन त्यांचे अख्खे पैसे फायनल, जेवढा पण दवाखान्याचा पंधरा हजार खर्च येऊ द्या ना तर वीस हजार येऊ द्या, एवढी हाय मी इमानदार. वाचा वाचा फक्त तोंडाने बोलती, त्यांचे उपकार आहेत मला माहिती आहे.
बरं बाई, ते आले का त्यांची माफी मागून घेईन, त्यांना तसं बोल आणि काळजी घे नवऱ्याची.
हा
आता जाऊ का मी? तेच विचारायला आले होते, म्हटलं नेलं का नाही दवाखान्यात.
हा ठीक आहे. नाही नाही तुम्ही नका काळजी करू, मी त्यांची माफी पण मागणार आहे आणि माझ्याकडे पैसे आल्यावर त्यांचं सगळं कर्ज पण फेडणार आहे.
हा बरं, जाऊ का मी?
हा ठीक आहे या.